जो चहुयुगीचा अधिष्ठात्री अमोघा सिद्धी जयाच्या घरी, तो मातापुरी राज्य करी, तया नमन श्री दत्तात्रेया, तया नमन श्री दत्तात्रेया. आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माहूर पीठाधिष्ठित कवीश्वर कुलाचार्य बाबाजींना साष्टांग दंडवत प्रणाम आणि माझे गुरुबंधू आपले चंद्रपूर निवासी खुटाळा येथील बाबाजी यांनाही दंडवत प्रणाम आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले उमरखेड येथील बाबाजी आणि रीतसरपणे इथे सूत्रसंचालन करत असलेले बाबाजी, तसेच खुटाळा येथील बाबांसोबत आलेले कृष्णदास दादाजी आणि वणी येथील श्रद्धाताई दर्यापूरकर, शांताई दर्यापूरकर आणि समस्त जे साधू संत उपस्थित असलेले सद्भक्त आणि सर्व गावकरी मंडळी, मला फक्त पाचच मिनिटं दिली आहे आणि म्हणून मला पाचच मिनिटामध्ये तुम्हाला गुरु कशासाठी करावा लागतो याचं मार्गदर्शन करायचं आहे. तुम्ही उपदेश घेता, तुम्ही <clears throat> नामं घेता, परंतु याच्या मागचं उद्देश काय आहे की आपण जेव्हा गुरु करतो तर आपल्याला मार्ग जो आहे तो चांगल्या पद्धतीनं आपलं जीवन व्यतीत झालं पाहिजे, परमेश्वराचं आपल्याला दर्शन झालं पाहिजे आणि परमेश्वराची आपण जवळीक कशी साधता आली पाहिजे याच्यासाठी आपण काय करतो, गुरु करतो.
आपण जेवू ना, बस ना. आताच का? आताच नाही, थांबून थांबून जरा थांबून एवढं झालं की एवढं झालं.
आणि म्हणून मी तुम्हाला अशाच एका गुरुची गोष्ट सांगणार आहे की ज्याने हिंसा पापापासून या पृथ्वी तलावरून ज्याची ख्याती आहे अशा श्रीरामाला सुद्धा पापापासून मुक्त करण्याचा मार्ग सांगितला. असे श्रीरामाचे गुरु कोण होते? वसिष्ठ ऋषी. आणि वसिष्ठ ऋषी हे <clears throat> श्रीरामाचे गुरु असल्यामुळे त्यांनी एकदा आपल्या पत्नीला मारण्यासाठी आपल्या बंधूला सांगितलं होतं, लक्ष्मणाला, की सीता तुम्ही तिथं जाऊन वध करून या, कारण की लोक त्यांना बोलू लागले. रावणाने जेव्हा सीतेचं हरण केलं त्यावेळेस सर्वजणाचा बोल सीतेवर होता आणि मग अशी राजमाता आम्हाला नको म्हणून एका दोघाच्या वरून सर्व गावकरी लोक काहीही बोलायला लागले. आणि मग राजा जर अशा पद्धतीचे व्यक्ती आपल्या सोबत ठेवलं तर मग त्यांनाही त्रास होतो आणि बाकीच्या जे आहे त्यांनाही त्रास होतो. आणि म्हणून म्हणून तुम्ही सर्वजण लक्ष द्या, कारण की तो कुत्राच आहे आणि तो मंदिरातलाच आहे, तो कोणाला त्रास नाही देणार. अरे.